नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, एक ते सात सप्टेंबर हा राष्ट्रीय पोषण सप्ताह आपण नुकताच पाळला. खरं तर हा संपूर्ण महिना आपण राष्ट्रीय पोषण माह म्हणून देखील पाळतोय. त्यानिमित्तानं गेल्या रविवारी आपण गरोदरपणात स्त्रीनं स्वतःचं आणि आपल्या बाळाचं पोषण चांगल्या पद्धतीनं व्हावं यासाठी कशी काळजी घ्यायला पाहिजे, तिचा स्वतःचा आहार त्यासाठी कसा पाहिजे याविषयीची माहिती अगदी व्यवस्थित जाणून घेतली होती. आपल्याला मार्गदर्शन केलं होतं आहार तज्ज्ञ आणि आयुर्वेदिक तज्ज्ञ वैद्य शार्दुली तेरवाडकर यांनी. आजही मंडळी ते आपल्याबरोबर आहेत. शून्य ते सहा महिने या काळात बाळ फक्त जेव्हा आईच्या दुधावर असतं त्यावेळेला आईचा आहार कसा असावा हे तर आपण मागच्या रविवारी जाणून घेतलं. पण सहा महिन्यानंतर बाळ एक वर्षाचं होईपर्यंत त्याच्या आहारातले जे बदल आहेत ते कसे असावेत याविषयी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आणखी काही प्रश्नांची उत्तरही आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, मी सुरुवातीला म्हणलं तसं शून्य ते सहा महिन्यापर्यंत बाळ फक्त आईच्या दुधावरच वाढायला हवं आणि आईच्या दुधातून त्याला जे योग्य पोषण मिळतं तर आता इथून पुढं त्याला थोडासा वरचा आहार सुद्धा सुरू करणं गरजेचं असतं, कारण जे आईचं दूध त्याला मिळत असतं त्यातून त्याचं शंभर टक्के पोषण होत नाही असं म्हटलं जातं. म्हणून
बाळाच्या पोषणाच्या दृष्टीनं तीन महत्त्वाचे टप्पे म्हणजे पहिले सहा महिने पूर्ण आईचं दूध, नंतर सहा ते नऊ महिने जेव्हा आपण आहार त्यांना इंट्रोड्यूस करतो आणि थोडं थोडं वाढवत जातो, नऊ ते बारा, कारण हे सगळे वाढीचे पण वेगळे वेगळे टप्पे आहेत आणि एक वर्षानंतरचा एक वेगळा संपूर्ण काळ.
हं. हां.
तर ह्या संपूर्ण काळात वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या गोष्टी वेगवेगळ्या विचार करून अतिशय व्यवस्थित मार्गदर्शन केलं गेलंय.
हं.
सहा महिन्यानंतर किंवा जी बाळं अपुऱ्या दिवसाची आहेत किंवा ज्यांना काही आजार आहे त्यांच्या बाबतीत मात्र बालरोग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार वरचा आहार सुरू करावा.
हं. ओके.
पातळ पदार्थ म्हणजे डाळीचे आणि भाताचे फक्त वरची पेज हे देऊ नये असं सांगितले, कारण ह्याच्यातनं पोषण कमी मिळतं.
अच्छा.
तर त्याऐवजी रोज घरात बनणारे ताजे पारंपरिक पदार्थ द्यावेत. कसे द्यावेत तर बनवताना स्वच्छता आणि संतुलन, मगाशी आपण जे बोललो तसं सगळे वैविध्यपूर्ण आहार घटक विविध पद्धतीनं वापरून, म्हणजे त्याला सुरुवातीलाच त्याच्या पचनशक्तीला ह्या सगळ्याची आपण ओळख करून देतोय.
हं. अच्छा.
आणि पोषणाचा सगळा विचार करून बनवले, म्हणजे कशाची काय कॉम्बिनेशन्स हे आपल्याकडं फार उत्तम पारंपरिक पद्धतीनं खरं तर विचार केलं गेलं आणि त्याच्यावर अभ्यास पण खूप आहे. आपण ॲक्च्युली करतोच ह्या सगळ्या गोष्टी. आणि हे पदार्थ अगदी मऊ शिजवावेत आणि चमच्यानं घोटून, अगदी मिक्सरमधनं वगैरे काही काढायची गरज नाही, जरा दाटसर असेच, म्हणजे साधारण असं सांगितलं जातं की चमच्यामध्ये आपण जरा घट्टसर तूप जर धरलं तर ते घालताना असं काही पटकन सांडत नाही, ते जरासं थोडं सावकाशच पडतं.
हां, हां, हां. हं.
तर तशा पद्धतीचं दाटसर असं वाटी चमच्यानं द्यावं.
अच्छा.
सुरुवातीला घरातले सगळे जेवायला बसले म्हणजे अगदी सहा महिन्याच्या बाळासुद्धा तुमच्या मांडीवर बसवा आणि त्यावेळेला तुम्ही जसे तीन वेळेला आहार घेता, नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, त्या पद्धतीनं त्याच वेळेला तीन वेळेला म्हणजे एक ते दोन चमचे या प्रमाणात वरचा आहार हळूहळू सुरू करावा.
बरं. हां. अच्छा.
हळूहळू म्हणजे कसा की बाळांना चाटवा, बाळं त्याच्यावर रिॲक्ट करतात.
हं, हं.
हां, कारण हे पुन्हा प्रत्येकाचा स्वभाव, प्रकृती हे सगळं येतं.
<chuckles> हां.
आणि मग त्यांनी ॲक्सेप्ट केलं की आपण म्हणजे आम्ही नेहमी असं सांगतो की एक एक पदार्थ हळूहळू इंट्रोड्यूस करा.
हां.
तुम्ही ती कॉम्बिनेशन कशी करा किंवा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ रोज दोन तीन वेळा असे सुरू करा आणि मग त्या चवी, त्याचे वास हे सगळं बाळं ॲक्सेप्ट करायला लागतात आणि मग आपण हळूहळू प्रमाण वाढवत नेऊन तीन ते चार चमचे बाळाच्या भुकेनुसार देऊ शकतो.
हं, हं. अच्छा.
त्याचबरोबर म्हणजे आता हे सहा महिन्यानंतर आईचं दूध काय बंद करायचं नाही आपल्याला, कारण ते दोन वर्षापर्यंत चालू ठेवायचं. म्हणजे काही वेळेला असं होतं की आता काय वरचं खायला लागले म्हटल्यावर आयांचं पण दूध पाजण्याचा उत्साह कमी यायला लागतो, पुन्हा काहीतरी कामं दिसायला लागतात वेगवेगळी.
हं, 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 हं.
झाले आता सहा महिन्याचं बाळ, आता वरचं काय काय सुरू करू, काही वेळेला सेरेलॅक वगैरे अमुक तमुक गोष्टी सुरू होतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की बाळ साधारण तीन वर्षाचं होईपर्यंत फार वेगवेगळ्या आजारांना ते तोंड देतं.
हं.
त्यावेळेला जर का तुमच्या बाळाची रोगप्रतिकारक शक्ती चांगली नसेल तर ते त्या आजारांमध्ये खूप गंभीररित्या त्याला त्रास होऊ शकतो.
हं, हं, हं.
तर असे संभाव्य आजार जर आपल्याला टाळायचे असतील आणि बाळाला सगळं पचेपर्यंत एक बॅकअप म्हणून आईचं दूध तर देतच राहायला पाहिजे, भले त्यातनं काही पदार्थ सगळे पोषण मूल्य पूर्ण म्हणजे सहा महिन्याच्या बाळाला जे काही लागतं ते आईच्या दुधामधलं पुरेसं नाहीये म्हणून तर आपण वरचा आहार सुरू करतो.
हां. बरोबर.
पण ते जर का थांबवलं ना दूध पाजणं तर आईचं दूध हळूहळू बंद होत जाईल आणि मग ह्या तीन वर्षाच्या काळात जर का बाळ आजारीच पडलं तर आपण त्याला कुठनं दूध देणार आणि त्याच्या पोषणाची सोय होईल इतपत तरी पदार्थ त्या आईच्या दुधातनं मिळत राहतात ना.
हं, हं. हां. <chuckles>
त्यामुळे काही प्रमाणात पाणी आणि प्रतिकारशक्ती या गोष्टी बाळांना मिळतात, थोडंफार पोषण मिळतं, आजारी पडल्यावर एक बॅकअप राहतो.
हं, हं, हं.
यासाठी तरी साधारण एक दोन वर्षानंतर पुढं सुद्धा आईचं दूध पाजत राहिलं पाहिजे असं आम्ही सांगतो. आता स्तनपान देताना ज्या गोष्टी सांभाळायच्या त्याच गोष्टी आहार देताना पण.
अच्छा.
म्हणजे स्तनपान देताना आम्ही काय सांगतो की आईच्या त्वचेचा अगदी निकट स्पर्श म्हणजे स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट हा महत्त्वाचा आहे. आईच्या हॉर्मोनल ॲक्टिव्हेशनसाठी सुद्धा, म्हणजे आईला दूध येत राहावं, आईला पान्हा फुटतो ना बाळाच्या अंगाच्या स्पर्शानं, तर तो इफेक्ट साधण्यासाठी पण आहे.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, त्या दोघांना जो एक भावनिक बंध त्यांच्यात निर्माण होतो त्यामुळे त्या दोघांमध्ये एक रिलॅक्सेशन येतं.
हं, हं.
त्याचा फायदा बाळाला असा होतो की बाळाच्या शरीराचं तापमान योग्य राहतं, ऑक्सिजन लेवल्स योग्य राहतात, बाळाची एकंदर प्रतिकारशक्ती वाढायला मदत होते रिलॅक्सेशनमुळे.
हं, हं.
तर हे सगळे फायदे बाळाला मिळतात. तसेच फायदे आईनं जर का अगदी जवळ बसून मांडीवर बसून बाळाला अगदी एकाग्रतेनं खायला घातलं तरी सुद्धा मिळतात. म्हणजे आईचा स्पर्श, आईचं जवळ असणं, तिचं पूर्ण फोकस बाळावर असणं, ह्या सगळ्याचा बाळाच्या एकंदरीत सकारात्मक आणि निरोगी आयुष्यासाठी फार महत्त्वाचा उपयोग आहे.
अच्छा. हं, हं.
स्तनपान देताना, वरचा आहार देताना तर आईनं बाळाशी गप्पा माराव्यात किंवा गाणी म्हणावीत असं जागतिक आरोग्य संघटनेच्या शिशुपोषण मार्गदर्शनात मुद्दाम नोंद केले.
<chuckles> जे आपल्याकडे पारंपरिकरित्या होतच असतं.
जे हा आपल्याकडं आहेच आहे.
<chuckles>
त्यामुळंच आहार हा बाळाला सगळा आनंददायी अनुभव वाटतो ना.
हं, हं.
तसंच बाळाची भावनिक आणि बौद्धिक वाढ चांगली होण्यासाठी सुद्धा त्याच्याबरोबर आईचा हा जो संवाद आहे हा खूप उपयोगी पडतो.
हं. हं, हं, हं.
मगाशी आपण जसं बोललो <clears throat> की गाई म्हशीचं दूध हे त्यांच्या पिल्लांसाठी, त्यामुळं <clears throat> त्यांच्या दुधामध्ये त्या पद्धतीचे पोषक घटक असतात.
हं, हं.
मग आपण पहिलं वर्षभर आईचं दूध द्यावं असं जेव्हा म्हणतो त्यावेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे की वरचं दूध हे न देण्याच्या मागं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मुलांना मग वरचं काही खाण्याची इच्छा कमी राहते, कारण ते पचायला जड पडतं.
बरं. हं, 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 हं.
आपण पाणी घातलं की ते पोषण आहे ते डायल्यूट होतं आणि न घालता जर का दिलं तर इन्फेक्शनचा धोका पण आहे आणि दूध पिऊनच मुलं छान बसतात. काही वेळेला तर दुधात इतकी भरमसाठ साखर घालून दिली जाते. आपल्याकडे समहाऊ मुलांना पहिल्यापासूनच मीठ साखर भरपूर घालून देण्याची एक काही वेळेला पद्धत असल्यामुळं त्या वरच्या दुधानं मुलांचं पोटच भरतं आणि त्यांना काही खायची इच्छा राहत नाही.
ओह! हं, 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 हं.
तसंच हल्लीच्या काळात भेसळ आणि दुधाच्या ॲलर्जींच्या पण वाढत्या केसेस पाहता अगदी शुद्ध स्वरूपात मिळणाऱ्या दुधाचा आणि दुग्धजन्य पदार्थांचा वापर करता आला तर उत्तमच आहे.
हं.
पण म्हणून एक साधारण एक वर्षानंतर दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा बाळाची प्रकृती बघून, त्याला काय ॲलर्जी नाहीत ना ते बघून, आणि बाळ छान रुळले वरच्या आहाराला हे बघून मग सुरुवात करायला हरकत नाही.
हं, हं. हां. हां, हां.
सेरेलॅकची तर तशी गरजच नाही, कारण आपल्याकडं घरगुती माल्टच्या खूप छान रेसिपीज असतात की सगळ्या सगळी धान्य मिक्स करून त्यांना मोड आणून वाळवून त्याची पावडर करून दुधात शिजवून म्हणजे गुरगुट्या पद्धतीनं ते त्याची अशी पेज लापशी अशी बनवून देणं हे आपण घरी नक्कीच करू शकतो आणि केलं जातंय पारंपरिक पद्धतीनं.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
आता आपण साधारण नऊ महिन्यापर्यंत आलो, म्हणजे नऊ महिन्यापर्यंत ह्या पद्धतीनं आपण इंट्रोड्यूस केलं, बरेचसे पदार्थ बाळांना आता ॲक्सेप्ट केले.
हां. हां. आता थोडंसं तुम्हाला इंटरप्ट करते, की अनेकदा असं सांगितलं जातं, की जेव्हा सहा महिन्यानंतर त्याला भरवायला सुरुवात करायची, तुम्ही ती त्याची कन्सिस्टन्सी कशी असावी ते खूप छान सांगितलंत.
आता हां
पण लोकांमध्ये असं असतं, की सुरुवातीला एकदम एवढं दाट घालायचं, बाळ कसं गिळू शकेल? त्याला आधी अगदी पातळ, तुम्ही म्हणालात तसं अगदी पेजच, डाळीचं पाणी आणि तांदळाची पेज वरची. तर मग ते का नसावं एक थोडक्यात सांगूया आणि मग पुढे नऊ महिन्यानंतरच्या आहाराकडे जाऊया.
हो म्हणजे मी मी म्हणलं तसं कसं आहे की तुम्ही सहा महिन्याच्या बाळाला जेव्हा एखादा पदार्थ इंट्रोड्यूस करताय ना त्यावेळेला त्याची पचनशक्ती तेवढी तयार झालेली असते, म्हणूनच तो सहा महिन्याचा म्हणजे भरपूर संशोधनानंतर हा कालखंड ठरवलाय की याच्यावर बरंच काम झालंय, त्याच्यावर बरंच संशोधन झालं आणि मग लक्षात आलं की बाळं हे ॲक्सेप्ट करायला लागतात सहा महिन्यानंतर आणि ते चाटून चाटून असं खातात.
हं, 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 हं. ओके.
म्हणजे तुम्ही जरी तोंडात घातलं तरी ते तोंडात घोळवून घोळवून ते खातात.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे त्यामुळं अगदी मिक्सरमधनं काढायची गरज नाही, पण तुम्ही मॅश करून अगदी सेमी सॉलिड ज्याला म्हणतो की म्हणून मी म्हणलं की थोडं घट्टसर तूप या पद्धतीने जर दिलं तर हां बाळं तोंडात म्हणजे तुम्ही घातले तोंडात म्हणून ती गिळणार नाही आहेत.
<chuckles> हं. ती कन्सिस्टन्सी असावी. हां, हां.
आणि म्हणूनच थोडं थोडं आपल्याला पेशन्स ठेवूनच हे काम करायचे.
की आज खायला घालायचं नाही सगळं त्याला आपल्याला, ते त्याला इंट्रोड्यूस करतोय आपण.
बरोबर. <chuckles> हं, हं.
कारण आईचं दूध, हां, म्हणजे आईचं दूध पितच आहे बाळ, पण मग आईचं दूध त्या काळात काय होईल, तर नऊ सहा ते नऊ महिन्याच्या काळात आईचं दूध मी म्हणलं तसं पाणी आणि रोगप्रतिकार शक्ती देत राहील.
त्यामुळे अगदी थोड्या प्रमाणात ते चालणार आहे. हं, हं. बरोबर.
आणि मध्ये आधी कधीतरी काहीतरी कुरबुर होते, काही वेळेला बाळा अपसेट असतात, एखादं खातच नाहीत, मग तेव्हा एक फीड आईचं त्याला उपयोगी पडेल.
नक्कीच, नक्कीच. तर आता नऊ महिन्यानंतरच्या बाळाच्या आहाराकडे वळूया.
हां, आता ह्या काळापर्यंत साधारण बाळांनी सगळ्या गोष्टींची चव घेतलेली असते, आपल्याला त्यांच्या आवडीनिवडी कळलेल्या असतात.
हं.
त्यामुळं तरीसुद्धा आपण सगळ्या आहार घटकांचा, म्हणजे आया ते रेटण्यामध्ये एक्सपर्टच असतात, सगळ्या आहार घटकांचा समावेश म्हणजे बाळं साधारण सोसू शकतील, पचवू शकतील असे पदार्थ, पौष्टिक पदार्थ आपण इंट्रोड्यूस करत राहायचे.
<chuckles> हां.
ह्या काळातली एक छान गोष्ट म्हणजे या उत्सुकतेनं मुलांना आपल्या खाऊला स्पर्श करायला बघतात आणि स्वतः त्या पदार्थाची ओळख करून घ्यायला बघतात.
हं, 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 हं.
आता या प्रकारात होणारी गोष्ट म्हणजे सांडासांडी किंवा अंग बरबटणं वगैरे ते होऊ द्यायला पाहिजे, कारण आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही.
हं, हं. <chuckles>
किंबहुना काम वाढलं म्हणून आईची चिडचिडच होते, आपण सगळ्याच जणी ह्या ह्याच्यातनं गेलेलो आहे.
<chuckles>
पण यात एका बाळाच्या मानसशास्त्रानुसार मात्र हे सगळं त्याचं शिक्षण सुरू असतं आणि त्याचा त्या अन्नामधला इंटरेस्ट वाढण्यासाठी हे खूप गरजेचं आहे.
अच्छा.
कारण आपण सुरुवातीला जे बोललो की पंचज्ञानेंद्रियांनी अनुभवलेलं आपल्याला आवडतं, म्हणून आपण बघा म्हणतो की हातानं खाण्याची मजा वेगळी, कारण त्याचा वास येणं छान, ते दिसताना छान दिसणं, पुन्हा त्याची चव, पुन्हा त्वचेला होणारा स्पर्श म्हणजे खुसखुशीत वगैरे असे जे काही गोष्टी आपण एन्जॉय करतो, हे सगळं गरजेचं आहे भूक चांगली राहण्यासाठी किंवा अन्नातला इंटरेस्ट चांगला राहण्यासाठी.
हं, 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 हं. हां, हां, हां. <chuckles> खरं आहे. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग साधारण एक वर्षापर्यंत म्हणजे नऊ महिने ते एक वर्षापर्यंत तीन ते चार वेळेला म्हणजे दोन जेवणांच्या मधल्या वेळामध्ये एक वाटी भरून होईल इतका पोषक खाऊ दिला पाहिजे. आता ह्यात पुन्हा प्रत्येक बाळाचं खाण्यापिण्याचं हे वेगळं असू शकतं.
अच्छा.
साधारण पाच ते सहा चमचे आणि दिवसातून तीन ते चार वेळेला, म्हणजे आधी आपण तीनच वेळेला केलं होतं सहापासनं नऊ महिन्यापर्यंत.
हं. हं, हं.
नऊ महिन्यानंतर आपण ते साधारण सांगा पाच सहा वेळेला देऊ शकतो, पण साधारण चार ते पाच वेळेला बाळं ॲक्सेप्ट करायला लागतात आणि एक वाटी भरून खाऊ शकतात.
अच्छा.
यात पुन्हा हार्ड अँड फास्ट रूल काही नाहीत. प्रत्येक बाळाची भूक वेगळी, त्याची गरज वेगळी, त्याची सवय वेगळी असू शकते.
हां.
तर अट्टाहास करून हे सांगताना आम्हाला खूपदा भीती का वाटते, तर आया अगदी इरेला पेटतात की एक वाटीभर मग कसंही करून त्याला कोंबून कोंबून मी खायला घालणार, हे नाही करून चालणार, कारण आपल्याला त्याला तिटकारा निर्माण नाही करायचा आहे.
हं, हं, हं. बरोबर.
तर साधारण एक वाटी भरून खाईल एक वर्षापर्यंतचं बाळ, हे आपण एक टेंटेटिव्ह जनरलाइज रूल धरू.
हं.
आणि एखादा पोषक खाऊ ते त्याचं ते सुद्धा हातानं धरून खाऊ शकतं. मी मगाशी म्हणलं तसं त्याचं त्याला खावं वाटतं, मग तुम्ही आग्रह न करताच ते अगदी बसून छान तुकडे तुकडे तोडून एखादा लाडू खाऊ शकेल बाळ तुमचं.
हं. हं. हां, हां.
तर आहार हा नेहमीच नियमितपणानं आणि संयमितपणानं हळूहळू वाढवत न्यावा लागतो.
नक्कीच.
हिरड्या तयार होऊ लागल्यावर तर उकडलेलं गाजर, बटाटा, रताळी, सफरचंदाच्या अशा छोट्या गराच्या फोडी, म्हणजे साल नाही, मऊ खारीक, केळ, वडी किंवा लाडूचा छोटा तुकडा हे हातात दिलं ना तर ते छान चोखून चोखून चघळून बोटो बिटो स्व तोंडात घालून खातात, त्याच्यात त्यांना आनंद वाटतो.
हं, हं, हं.
ह्या काळात घ्यायची सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे चॉकलेट, बिस्किट किंवा बाहेरचे काही चमचमीत पदार्थ बाळांना टाळलावेत पूर्ण द्यायचे.
हं.
होतं काय, ह्या काळात सगळं इंट्रोड्यूस करण्याच्या नादात आमचा मुलगा छान चिवडा बसून खातोय किंवा हे हे सगळं होतं कसं की तेवढं खाऊन पाणी पिऊन जर का तो बसला तर चिवडा हा काय पौष्टिक पदार्थात येत नाही.
नक्कीच.
त्याला आपलं जेवण व्यवस्थित जाणं म्हणजे संतुलित आहार जाणं हे गरजेचं आहे. तर हेही थोडं बघायला पाहिजे.
हं.
म्हणजे एक्सप्लोरेशन असतं ह्या काळात मुलांचं, तुम्ही काय खाता ते खाऊन बघतात, पण त्यांचं पोषण आणि म्हणजे तोंडाची चव या दोन वेगळ्या गोष्टी आहेत हे आईनं लक्षात घेतलं पाहिजे.
हं. हं, हं, हं.
म्हणून पौष्टिक पदार्थांची ओळख करून देणं हे आपल्या हातात आहे.
हां. नक्कीच. आता सहा महिने ते नऊ महिने आणि नऊ महिने ते वर्षापर्यंत बाळाच्या आहारातला बदल बघा, छोटासा बदल कसा होतोय त्याविषयी आपण व्यवस्थित ऐकलं. पण आता एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाळाचं पोषण व्यवस्थित व्हायला हवं, त्यासाठी त्याचा आहार कसा असावा याविषयी आपण ऐकणार आहे, पण या ब्रेक नंतर. मंडळी, ब्रेक नंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक वर्षापर्यंतचा बाळाचा आहार कसा असावा हे या ब्रेकला जाण्यापूर्वी मंडळी आपण ऐकलंच. आता एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाळाचं पोषण योग्य दृष्टीनं व्हायला हवं, यासाठी बाळाचा आहार कसा असावा वैद्य शार्दुली मॅडम यांच्याकडून आपण जाणून घेतोच आहोत. काय सांगूया मॅडम?
एक वर्ष पूर्ण झालेल्या मुलाचा आहार हा एक फार मोठा टप्पा असतो. म्हणजे साधारण मूल एक वर्षाचं झाल्यानंतर आईचा सुद्धा खूप कॉन्फिडन्स वाढलेला असतो. मुलं अगदी दिवसातनं हार्डली दोन ते तीन वेळेलाच पीत असतात, बाकी सगळं खायला लागलेली असतात. आणि ह्या वेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला मोठ्या माणसांना लागतात ना त्याच्याजवळजवळ निम्म्या कॅलरीज मुलांना ह्या काळात लागतात.
बर.
त्यामुळे आपण जे काही घरात बनवतो ते आपल्याबरोबर बसून चांगलं पोटभर स्वतःच्या हातानं मुलं खाऊ शकतात.
हं.
किंबहुना त्यांना तसं आपण खाण्याच्या सवयीच लावल्या पाहिजेत, कारण याच काळात काही संस्कार आपण मुलांवर करू शकतो.
हं, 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 हं.
त्यातल्या बऱ्याचशा छान सवयी ज्या भावी आयुष्यात उत्तम पोषणासाठी, शारीरिक, मानसिक, भावनिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात.
हं.
आता आपण छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपण एरवी करतो पण त्याच्याकडं तशा पद्धतीनं त्या दृष्टीनं कधी बघितलेलं नाही आपण. एक विचार करा, टेबलपाशी एक वर्षाचा मुलगा, आपण त्याला आपण जिथं सगळे मिळून जेवणार आहे तिथंच बसवायचंय, तो बघतोय, किंवा मुलगी एखादी, मुली खूप ह्या बाबतीमध्ये पटकन शिकतात, तर असं ती बघतीये.
हं, हं. हां, हां.
त्यावेळेला जेवायच्या आधी सगळेजण स्वच्छ हात धुत आहेत, ताटात सगळे पदार्थ व्यवस्थित मांडणी करून वाढलेत. म्हणजे आपल्याकडे डावं उजवं वाढण्याची जी पद्धत आहे, म्हणजे चटण्या कोशिंबिरीसुद्धा आपल्याकडं त्या त्या पद्धतीनं, कारण ते हल्ली प्रीबायोटिक प्रोबायोटिकच्या अंडर ते खूप कौतुक केलं जाणारा हे खाद्यप्रकार.
हं. <chuckles> हां, हां, हां.
वयस्कर मंडळी, लहान मुलं किंवा आजारी व्यक्तींसाठी वेगळ्या पदार्थांची व्यवस्था असते. मोबाईल किंवा इतर कुठल्याही व्यवधानाशिवाय पंचज्ञानेंद्रियांनी जेवणाचा आस्वाद घेत जेवण करणं आणि असे त्यावेळच्या चर्चा काय, तर वा छान खमंग वास येतोय किंवा किती छान खुसखुशीत झालंय, हे सगळ्या गोष्टी आपण बोलतो. उत्तम पदार्थ कसा असतो आणि कशी दाद दिली पाहिजे हे बारकावे आपण ह्या पद्धतीनं मुलांना कृतीतून शिकवत असतो.
अच्छा.
स्वयंपाकाचं आवर्जून कौतुक करताना न आवडलेल्या गोष्टी जसं मीठ कमी जास्त आपल्या घरातल्या लोकांना न दुखावता सांगणं.
हं, हं.
म्हणजे काही वेळेला आपण मुलांच्या, म्हणजे आमच्याकडं कंप्लेंट्स येतात मुलांच्या टँट्रम्सबद्दल की मुलं अशी न आवडलेली गोष्ट फेकून देतात किंवा ताटं भिरकवतात किंवा पळत सुटतात अमुक तमुक किंवा काहीतरी रडारड ओरडारडा करतात, हट्ट करतात.
हं.
त्यात एक लक्षात घेतलं पाहिजे की घरातली माणसं जेवताना कशा पद्धतीच्या हॅबिट्स दाखवतात ते मुलं त्यांच्या नकळत बघून तसं कृती करायला, तशा कृती करायला बघतात.
हं, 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 हं. अच्छा.
यात खूप महत्त्वाचा भावनिक संस्कार म्हणजे एकमेकांच्या आवडीनिवडी जपणं, एकमेकांना आग्रह करणं, शांतपणानं मन लावून जेवणं.
हां. हां, हां.
आणि महत्त्वाची आणि एक गोष्ट जी आपल्याला बायकांसाठी फार जिव्हाळ्याचा प्रश्न आहे म्हणजे जेवणानंतर सगळं जागच्या जागी झाकपाक करून ठेवणं किंवा स्वच्छता करणं, हे पण संस्कार करण्याची हीच योग्य वेळ आहे.
<chuckles>
कारण ते बाळ तिथं बसलंय टेबलपाशी, त्यामुळे ही शिस्त आपण लावून घेतलेली असली, घरातले सगळेजण त्या टेबलभोवती कसे वागतायत किंवा जेवताना कसे वागतायत, हा संस्कार आपोआपच मुलांना होतो.
हं, हं, हं. अच्छा.
आयांना भेडसावणारा आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खायला काय देऊ नये.
हं.
अगदी थोडक्यात सांगायचं तर या संस्कारक्षम वयात घरात फक्त घरगुती पदार्थच दिसले पाहिजेत. म्हणजे घरात जर तेच पदार्थ दिसले तर मुलं तेच खायला बघतात.
हां, हां.
म्हणजे सध्याच्या काळातली कुपोषणाची वाढणारी समस्या, ह्याच्यात वजन वाढणं हे पण एक प्रकारे कुपोषणच आहे बरं का.
हं. नक्की, नक्की.
आणि विविध रोगांचा प्रादुर्भाव या सगळ्या समस्यांवर एकच उपाय, तो म्हणजे आपल्या आहाराच्या सवयीत आणि आहाराबद्दलच्या समजुतीत आमूलाग्र बदल करणं.
हं.
म्हणजे अगदी सेंद्रिय शेतीपासून सुद्धा हा विषय सुरू करता येतो की आपल्या आहारातले पदार्थ येतात कुठून, ते चांगल्या नैसर्गिक पद्धतीनं कसे वाढवले जातात याबद्दलचं सामान्य ज्ञान किंवा जीवनावश्यक ज्ञानच म्हणू आपण, हे समजणं हे मुलांची आरोग्यविषयक समज आणि निर्णय क्षमता वाढवण्यासाठी फार गरजेचं आहे. मग या चर्चा घरात केल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे जाणीवपूर्वक आपण करू असं असं वातावरण निर्माण झालं पाहिजे.
हं, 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 हं. हां. हां, हां.
म्हणजे मग आहारातले पदार्थ म्हणजे भाजी, फळं, तीळ, शेंगदाण्यावर तेलबिया, काही मसाले म्हणजे धणे, जिरे, हिंग, बडीशेप, हळद इत्यादी, दूध, दही, ताक, चक्का, खवा, लोणी, तूप वगैरे पदार्थ किती कसे खाऊन निरोगी पण राहता येईल याबद्दल जागरूकता निर्माण करण्याचं पण हेच वय आहे की बाबा तुला मी आता थंडीत तीळ घालून हे देतेय, त्या मुलाला समजतच नाही. आपण गृहीत धरूनच काही वेळेला त्यांच्यावर जबरदस्ती काही गोष्टी लादतो किंवा त्यांच्याशी बोलत नाही.
हां.
इथूनच काही गोष्टींचा एक गैरसमजूत निर्माण होण्याला सुरुवात होते.
हं, हं, हं.
त्यामुळं असं त्यांच्याशी बोलत राहिलं पाहिजे, सोप्या भाषेत का असेना.
हं.
मग संपूर्ण शाकाहार असो किंवा मांसाहार म्हणजे मिश्राहार करणाऱ्या घरांमध्ये सुद्धा हा आहार कुठून येतो, त्यासंबंधी असणारं पर्यावरण, अर्थकारण, पोषण मूल्य या बाबतीतल्या समस्या, बनवताना स्वच्छता आणि आरोग्य रक्षणासाठी घ्यायची काळजी, हे पण सगळं बोललं जाणं हा एक फार महत्त्वाचा संस्कार आहे.
अच्छा.
लहान मुलांना मधल्या वेळात लागणाऱ्या भुकेसाठी नेहमीच घरात हाताशी फळं किंवा घरी बनवलेला आणि आपण किंवा आपण बाहेरून स्व बनवून आणलेला एखादा पारंपरिक पदार्थ हा हाताशी असावा. म्हणजे घरातल्या सगळ्यांनीच तो खाल्ला की समजा मी घरी आल्यानंतर टेबलवर फळं ठेवली आहेत किंवा लाडू ठेवला तर मी ते खाल्लं, तर हा एक महत्त्वाचा दृश्य संस्कार आहे.
बरं. हां.
म्हणजे मी चहाच करायला पळाले किंवा मी चहाच प्याले तर मग तोही तोच संस्कार आहे तशा अर्थी बघितलं तर.
<chuckles>
अगदी पारंपरिक पदार्थच नाही तर अगदी परदेशी पदार्थांच्या बाबतीत सुद्धा त्यांच्या पोषण मूल्यांबद्दल आपल्या घरांमध्ये चर्चा व्हायला हवी.
हं, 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 हं.
हे सगळं आपल्याकडं डॉक्टरांची जबाबदारी आहे किंवा आहार तज्ञांची जबाबदारी अशा पद्धतीनं जाणीवपूर्वक टाळलं जातं.
हं, हं, हं. म्हणजे या सगळ्या आयांना पण प्रशिक्षित करायला हवं किंवा त्यांनी आपणहून जाणून घेतले पाहिजे त्या सगळ्या गोष्टी, की हे मी कसं सांगू शकते मुलाला.
हां,
आता हे तुम्ही सांगताय आणि या नवीन माता आहेत त्या जर ऐकत असतील तर त्यांना नक्की चांगलं मार्गदर्शन आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. म्हणजे एक खूप छान वाक्य मी कुठंतरी ऐकलं की baby is boss and mother is the expert, we are professionals.
हां.
आम्ही अभ्यास करून तुमच्या मुलाबाबतीत काय ते तुम्हाला सांगणार आहे, पण तुमच्या मुलासाठी काय योग्य आणि तुमच्या मुलाच्या प्रकृतीसाठी काय करणं गरजेचं आहे हे त्या आईनंच लीड घेऊन केलं पाहिजे.
<laughs> बरोबर. हां.
मग त्यात हे असं वातावरण निर्मिती हा पण एक फार महत्त्वाचा संस्कार आहे.
एक्झॅक्टली. हं, हं.
आता ह्यात आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाहिरातींचा एक फार मोठा वाटा ह्याच्यात कसा आहे, चुकीच्या पद्धतीनं म्हणलं तर टी व्ही किंवा मोबाईलवर दिसणाऱ्या दूध पावडरी, प्रोटीन शेक, मुलांचं टॉनिक असेल किंवा बाटल्या सिपर वगैरेच्या जाहिराती जशा आईला भुरळ घालतात तशी चॉकलेटं, बिस्किटं किंवा जंक फूडच्या जाहिराती लहान मुलांच्या कोवळ्या मेंदूवर अगदी कोरल्या जातात.
हं, हं.
म्हणजे ते त्या पद्धतीनं अनुकरण करायला बघतात.
हं.
आणि लहान मुलांना खूप प्रामाणिक आणि पारदर्शी असतात.
<chuckles>
म्हणजे काही वेळेला तर आईला किंवा घरच्यांना हे फार जाचक पण ठरू शकतं. म्हणजे माझ्याच प्रॅक्टिसमध्ये एक छोटी मुलगी जेवताना टी व्ही समोरच बसणाऱ्या तिच्या आजीची कंप्लेंट करत होती.
हं, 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 हं.
म्हणजे तुम्ही हे सगळं सांगितलं ना मला की तुम्ही तू इथं बसून जेवू नको, टेबलवर बसून सगळ्यांबरोबर जेव, मग आजी बसते, आजीला का नाही सांगत? मग हे हे काही वेळेला आपल्याला त्रासदायक वाटतं, पण ही संधी म्हणून बघितली पाहिजे की अरे हां, म्हणजे तिच्यात ती संवेदनशीलता आहे तर मी हा संस्कार तिच्यावर करीन किंवा मी सुधारले किंवा मी अमुक एक गोष्ट स्वतःतली सुधारू शकते.
<laughs> हं, हं, हं.
तर मोठी माणसं जर का मोठ्या मनानं चूक कबूल करून सुधारतात तर मी करू शकते. हा पण एक लहान मुलांवर खूप छान संस्कार होऊ शकतो.
हं. नक्की, नक्की.
म्हणून मुलांच्या वाढीच्या काळात तर मी सांगेन चॉकलेट आणि बेकरी उत्पादनं, चायनीज फूड वगैरे पदार्थ पूर्णपणे टाळा. त्या संबंधात असणाऱ्या आरोग्यविषयक समस्यांशी सांगड घालत त्यांना माहिती द्या. म्हणजे घरातल्या लोकांनी त्याबद्दल जर सकारात्मक पद्धतीनं संवाद साधला तर फार वादावादी न होता, हट्ट मुलं न करता या गोष्टी खूप छान आनंदानं ॲक्सेप्ट करतात.
अच्छा.
आता उदाहरणार्थ सगळे मिळून भेळ खायला जायचं ठरवलं तर त्यामुळे होणाऱ्या संभाव्य समस्यांबद्दल बोला. त्यातून न मिळणाऱ्या किंवा एकांगी पोषण मूल्यांबद्दल बोलून ते भरून काढण्यासाठी घरी काय खावं याबद्दल बोला.
हं, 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 हं.
उदाहरणार्थ आज आपण हे सगळं खाल्लंय तर मी आता बाबा पुढच्या महिन्यापर्यंत काहीच खाणार नाही बाहेर, कारण सारखं सारखं खाणं माझ्या मला आरोग्याच्या दृष्टीनं आणि आर्थिक दृष्टीनं चांगलं नाही आहे.
हं, हं, हं.
हे बोलणं किंवा बाहेरचं थोडंच खाऊन घरी आल्यानंतर आता मी मस्त दहीभात किंवा वरणभात खाणार आहे, हे ऐकताना एखाद्याला बोरिंग किंवा टोकाचा आदर्श वाटेल, पण तुमच्या मुलांच्या बुद्धीसाठी तुम्ही एक खाद्य देताय ना, त्यांना विचार करायला लावताय की अरे हां असं सुद्धा होईल, म्हणजे फक्त पावभाजीवरच माझं रात्रीचं जेवण करायची मला गरज नाही, हे कॉम्बिनेशन मी करू शकतो की जे पावभाजीतनं मिळालेलं नाही ते मी घरातला काही पूरक आहार हे करून मी ते कॉम्पेन्सेट करतोय किंवा करते.
<laughs> हां, हां. हं, हं. हं. हं, हं.
आणि आरोग्यविषयक आहार सवयींचे तुम्ही पर्याय पण त्यांना ह्या निमित्तानं देता.
बरोबर.
काही वेळेला मुलांना त्रास होतो अशा पदार्थांसाठी त्यांनी फारच हट्ट केला तर घरात बनवलेले शिरा, पोहे, उपीट, खीर, लाडू, वडी, लाह्याचा चिवडा, भेळ, पुरी, वडे, भडंग हे घरगुती पदार्थ आधी देऊन बघावेत, कारण थोडीशी चटकदार चव किंवा एक काहीतरी खमंग वेगळं खाणं इतपतच ते असू शकतं.
हां. हां, हां.
आणि अगदी नाईलाजच झाला तर फक्त चवीसाठी अगदी थोड्या प्रमाणामध्ये जंक फूड द्यावं, कारण ते कमी प्रमाणात जातं. मी याविषयी मुलांच्या आयांना नेहमी सांगते की तुम्ही आधी पौष्टिक पदार्थ किंवा आधी घरचं खाऊ आपण आणि नंतर आपण मज्जा म्हणून खायचे ना, म्हणजे चटक म्हणून खायचे तर ते बाहेरचं खाऊ.
हं, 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 हं. हां. हं.
त्यामुळे वाईट पदार्थ किंवा पोषण मूल्य फारसं नसलेला पदार्थ कमी प्रमाणात पोटात जातो आणि आपण फक्त मनाचे लाड म्हणून खातोय हेही मनावर बिंबतं.
एक्झॅक्टली. <chuckles>
म्हणजे आपण हे असं बोलतो तेव्हा मुलांना पटायला लागतं. काही वेळेला ना आपण जे बोलतो ते आपण जरा तपासलं पाहिजे जेव्हा लहान मुलं आसपास असतात त्यावेळेला विशेषतः, कारण खूप आपण असे डायलॉग ऐकतो, मी बसल्या जागी दोन तीन प्लेट पावभाजी बघता बघता खाते किंवा मी चार पाच वडापाव मस्त हाणू शकतो, हे बोलणं किंवा अगदी घरगुती जेवणात सुद्धा मी आरामात तीन चार मिरच्या खाऊ शकतो किंवा अतिगोड पदार्थांमध्ये सुद्धा बसल्या बसल्या डझनभर गुलाबजाम मी खाईन, ह्या ज्या सगळ्या स्पर्धा ह्या पद्धतीचं बोलणं हे काही वेळा मुलांच्या मनात नकळत असं वागण्याबद्दलची एक उत्सुकता निर्माण करून जातं की मी नाही का हे करू शकणार, किंवा पुढं मोठं झालं असं माझे माझी आई किंवा माझे वडील अमुक पद्धतीनं खात होते म्हणून मी हे असं खातो.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं. ओह! हं, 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 हं. हां, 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 हां.
म्हणजे त्यांना रिलेट व्हायचं असतं तुमच्याशी, म्हणून काही वेळेला नकळत अंध हे म्हणतो आपण तसं अनुकरण हां होऊ शकतं.
<laughs> खरं आहे. अन-, अंधानुकरण होतं. हं.
त्यामुळं कधीतरी गंमत म्हणून एखादी गोष्ट करणं आणि आरोग्यकारक सवयी यातला फरक समजावून सांगणं हेही आपलं कर्तव्य आहे.
हं.
आणि सध्याच्या काळात हा काही आदर्शवाद वगैरे नाही बरं का, हा आरोग्यविषयक खर्च वाचवणारं एक कर्तव्य आहे आपलं.
खरंय, खरंय. म्हणजे जसं पोषण जर व्यवस्थित प्रत्येक वयाच्या टप्प्यावर झालं तर नक्कीच आपल्याला डॉक्टरांची पायरी चढायला लागणार नाही आणि म्हणजे आर्थिक बाजू असेल आणि शारीरिक जो आपल्याला त्रास होतो तो सुद्धा भोगावा लागणार नाही असं म्हणायला हरकत नाही. आणि हेच सगळं आपल्याला या राष्ट्रीय पोषण सप्ताहाच्या निमित्तानं सगळ्यांच्या मनावर बिंबवायचं होतं आणि तो जो माझा हेतू होता तो तुम्ही अगदी पूर्ण केलेला आहे.
निश्चितच.
खूप छान पद्धतीनं सोप्या भाषेत आमच्या ह्या सगळ्या भगिनी वर्गाला तुम्ही हे सगळं सांगितलंय आणि फक्त भगिनी वर्गच नाही तर ऐकणाऱ्या सगळ्यांच्या हे लक्षात आलं असेल की पोषण आपलं चांगलं असेल, म्हणजे आपण म्हणतो ना आरोग्यम धनसंपदा, तुमचं आरोग्य चांगलं राहायसाठी पोषण तुमचं चांगलं व्हायला पाहिजे आणि ते जर तुम्ही पाळलं, सगळ्या आहाराच्या या गोष्टी तुम्ही पाळल्यात, त्या फॉलो केल्यात आत्ता मॅडमनी सांगितलेल्या, तर नक्कीच हे असे पोषण सप्ताह किंवा आता आपण हा सप्टेंबर महिना सुद्धा पोषण माह म्हणून पाळतोय, तर या गोष्टी फक्त अवेअरनेस क्रिएट करायसाठी आहे, तर तो अवेअरनेस तुमच्यामध्ये कायमस्वरूपी येऊन जाईल असं मला वाटतंय. तर आत्ता आपण लॅक्टेशन कन्सल्टंट आणि डायटिशियन डॉक्टर शार्दुली तेरवाडकर ज्या आयुर्वेदिक तज्ज्ञसुद्धा आहेत, त्यांनी इतक्या छान पद्धतीने या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. नक्की फॉलो करूया. तुम्ही इथे येऊन खूप अभ्यासपूर्ण ही सगळी माहिती आमच्या लिसनर्सपर्यंत पोहोचवलीत. खूप खूप आभार तुमचे.
तुम्हाला मनापासून धन्यवाद, कारण प्रॅक्टिसमध्ये किंवा आमच्या अभ्यासात वारंवार या गोष्टी आम्हाला दिसत असतात आणि येणारे प्रश्न हे बरेचदा पेशंट्सना किंवा विशेषतः महिला वर्गाला काही गोष्टी ह्या त्याचा हेतू काय आहे हे न कळल्यामुळं गोंधळलेल्या अवस्थेमध्ये काहीतरी टोकाचे निर्णय घेऊन विचित्र आहार देणं हे असे अशा ज्या गोष्टी घडत जातात.
हं. हां, हां, हां.
त्यामुळं आज म्हणजे ह्या निमित्तानं तुम्ही म्हणाल तर अभ्यास पूर्ण मला फार आनंद झाला याचा अभ्यास करताना किंवा बऱ्याच पेशंट्सना किंवा काही अशा म्हणजे गरोदर किंवा बाळंतीण असलेल्या मातांना ह्याच्यातून ह्या निमित्तानं मी ह्या एकाच प्लॅटफॉर्मवरनं हा सगळा एक मार्गदर्शनाचा भाग माझा कव्हर केलेला आहे. त्याची संधी तुम्ही दिलीत म्हणून तुम्हाला मनापासून धन्यवाद.
Thank you very much.
Thank you.